दमदाटीची भाषा मी सांगतो की जे माझा अपोनंट माणूस आहे लोकांना तर सोळा त्याने आता पत्रकारांना पण धमकी देण्यास सुरुवात केलेली आहे राम विचारचे संपादक विजय सकलेचा जगमित्रचे संपादक भुतेकर आपण त्यांना विचारू शकतात की त्यांना डायरेक्ट म्हटलं की तेवीस नंतर तुला बघीन येऊ हो। अशा असंख्य लोकांना गुंडागर्दी करणे दादागिरी करणे लोकांना धस देणे झडपणे एखादा कार्यकर्ता माझ्यासोबत सोशल मीडिया व्हायरल झाला कि मला त्याला जायचं त्याला उचलून आणायचं आणि त्याला दमदाटी द्यायचं परवा एक ऑटो रिक्षा मध्ये प्रचार करताना काही असेच लोक बिचारे मग त्या ऑटो रिक्षावर मला मतदान करा म्हणून डान्स करत होते त्यांनाही दमदाटी दिलेली नेहरू रोडला पण एक व्यापारीला पण धमकी दम दमदाटी दिली म्हणजे त्या व्यापारी बिचारे त्यांचं नाव देऊ शकत नाही आणि काल रात्रीपासून या शिंदे गटचे कार्यकर्ता पोलिंग चीटच्या नावाने पोलिंग चीट सोबत दोन हजार पाच हजार रुपये प्रत्येक घरात दिलेले आणि मला उशीर माहिती मी रात्री कलेक्टरला पण तक्रार केलं आता तक्रार करतो आज त्याने सोमनाथ जलगाव मध्ये पैसे वाटप केलं अंकर देवा आपला हे अंतरवालीमध्ये त्याने पैसे वाटप केले दम दाटी दर पैशाच्या जोरावर निवडून यायचं असं त्यांच्या त्यांना ते वाट पण लोक त्याला त्याचा त्याला कोणत्याही परिस्थितीत त्यांचे प्रयत्न सक्सेस हो देत नाही म्हणून मी आज कलेक्टरला बोललो ऑब्झर्व दर, ऑब्झर्वर साहेब काही कुठं बाहेर आहे मला आज संध्याकाळी उद्या भेटणार आहे आता ये तक्रार झाल्या मी एस पी न पण तक्रार प्रशासनने असे गुंडा एलिमेंट जे आहे त्यांना त्यांच्यावर तुम्ही पायबंद करावे हे पण बोलणार आहे आणि आता एक शिरू नवीन झाला की आधार कार्ड जमा करू लागले वोटिंग कार्ड जमा करू लागले आणि पैसे देऊन मतदान करायला भाग पडणार किंवा मुस्लिम समाज किंवा दलित समाज किंवा ख्रिश्चन समाजाचे लोक ये कोणत्या प्रकारचे त्यांना येऊ दे नाही येऊ द्यायचे नाही असेही प्रयत्न चालू आहे ठीक आहे आम्ही आमच्या लेव्हलवर करणार आहे पण आम्ही इलेक्शन कमिशनरना पूर्ण डिटेल बोलणार आहे माझी एवढंच बोलायचं की हे लोक काही नसताना एवढा गुंडागर्दी दादागिरी आणि बोगच काम करू लागले इतर येत नाही पण चुकीने जर आले तर तुमची अवस्था काय होणार आता हे लोक यांना बिहार करायचा प्रयत्न चालू आहे जर या लोकांनी विहार करले तर उद्या तुमच्या मुलांचा राह लेखांचं काय भविष्य राहणार योग्य निर्णय घ्या अशा गुन्हेगार लोकांना भयमुक्त करा मी एकच म्हणतो सेट आहे तो सेफ आहे